ते हे सुद्धा समजत नाही मला. आपण गरीब कुटुंबातले आहोत तर त्या संधीचं सोनं करा ना. तर आपल्याला ती संधी, गरीब आहो हे संधी मोठी संधी आहे, कारण आपल्याला गरिबीची परिस्थिती जी आहे ते सोन्यात करायची आहे, कुठेतरी आपल्याला मोठी लेवल करायची आहे, तर गरिबातून मोठं व्हायचं आहे. आपले सर सुद्धा, सरची पण परिस्थिती मला माहीत आहे, कारण सर आमच्या घरी आले, आमची परिस्थिती तशी हालाकीचीच आहे, परंतु सर सुद्धा त्यांची परिस्थिती आमच्या घरी सांगले, नेमकी आमची परिस्थिती काय होती, त्या परिस्थितीतून कसे वर आले सर, हे सुद्धा सरांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सांगितलं. आणि त्या परिस्थितीवर आम्ही मात करून सध्या त्या जिवती तालुक्यातून आम्ही या 500 किलोमीटर अंतरावर आलो. सरांनी मार्गदर्शन केलं, त्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिकत आहोत. तरी तुम्ही पण शिका अशी सरांची पण इच्छा आहे. तुमची पण शिकण्याची भावना नसेल तरी पण तुमच्यात ती ऊर्जा निर्माण होईल. कुठेतरी सरांचे मार्गदर्शन घ्या, सर्व कॉलेजचे मार्गदर्शन घ्या, त्या मार्गदर्शनात शिका, कुठेतरी आपल्याला नवी ऊर्जात्मक बदल होतील आणि नवा एक संघर्ष करण्याची सुद्धा एक जीवनात कसं चालायचं, कसं वागायचं हे सुद्धा समजेल. मित्रांनो, अनेक पैलू या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, परंतु नेमकं त्या पैलूंना पुढे कसं जायचं हे सुद्धा मुख्य बघणं गरजेचं आहे. मी गणेश शिंदेचं भाषण ऐकतो सर, माझे मोटिवेशनल स्पीच गणेश शिंदे आहेत. तर ते सांगतात, ते MBA ला असतात, MBA ला असताना ते वर्गात शिकत असतात, तर अनेक 100 विद्यार्थी असतात त्या वर्गात. तर एक विद्यार्थी सर्वांना विचारते, तुला कशामध्ये हे करायचं आहे, MBA कशामध्ये करायचं आहे? कोणी मॅनेजमेंटमध्ये म्हणतंय, कोणी मार्केटिंगमध्ये म्हणतंय, कोणी याच्यामध्ये म्हणतंय. तर एक विद्यार्थी असा मागे बसलेला असतो, तो उठतो, सर म्हणतात त्याला, तुला मार्केटिंग कशात करायचं आहे? सर मला मार्केटिंगमध्ये MBA करायचं आहे. अरे तुला तर बोलता येत नाही, तू कसं MBA मार्केटिंगमध्ये करणार? सर मी करणार तर मार्केटिंगमध्येच करणार, नाहीतर MBA सोडून देणार, असं तो विद्यार्थी म्हणतो. पण आता आपण त्याची एक चाचणी घेऊ सर्व 100 विद्यार्थ्याची, आणि त्याच्यातून खरंच कुणामध्ये मार्केटिंगमध्ये MBA करण्याची इच्छा आहे आणि तो सकारात्मक भावनेने कसा वर येईल, त्याच्यासाठी एक हप्त्यातून एक दिवस 100 रामायणाच्या प्रती देतात, 100 रामायणाच्या प्रती देतात आणि बाजारात जा आणि ह्या 100 प्रती विकून आणा. मग सर्व विद्यार्थी जातात, अरे हे तर 2 मिनिटाचं काम आहे, आम्ही आत्ताच विकून येऊ. सलग हप्ताभर जातात, तर विकतात सर्वजण, कुणाच्या 2, कुणाच्या 20, कुणाच्या 30, कुणाच्या 40 अशा प्रती विकतात. त्याच्यानंतर सर्वजण वर्गात येतात आणि सरांपुढे जातात, तुझ्या किती विकल्या? सर माझ्या 20. तुझ्या किती विकल्या? सर माझ्या 40 विकल्या. तर सर्वांचं होतं आणि मागच्या बाकावरचं पोरगं बसलेलं म्हणतं, त्याला विचारतात, बाळा तुझ्या किती विकल्या रे? सर माझ्या 100च्या 100 प्रती विकल्या. अरे कोणचं पुस्तक वाचलास, कोणती स्ट्रॅटेजी वाचलास तू, कोणचं पुस्तक वाचलास, कशा प्रकारे विकलास? सर मी कोणची पुस्तक वाचली नाही, कोणची स्ट्रॅटेजी वाचली नाही, पण माझ्यात इच्छाशक्ती होती, सकारात्मक भावना होती, ती इच्छा वापरली आणि सर्वांच्या घरापुढे गेलो आणि म्हटलं लांबही नाही, घेता का वाचून जाऊ, घेता म्हणजे तोत्र्या भाषेत बोलला तो, मला बोलता येत नाही, घेता का वाचून जाऊ? तो सर्व म्हणतात नाही बाबा तू वाचून जाऊ नको, ते मला तशीच दे. म्हणून ते ती स्ट्रॅटेजी वापरला त्यानं आणि त्या 100च्या 100 प्रती विकला. कारण कुठेतरी आपण कोणची, आपल्यामध्ये कोणची भावना आहे, आपल्यामधला चांगला गुण कोणता आहे ते कुठेतरी बाहेर निघला पाहिजे. त्यानं ना की तोत्र्या बोलल्याला त्यानं आपला कमजोरी समजले नाही. जर तोत्रा बोलला असेल तर त्याला कुठेतरी त्याचा त्यानं उपयोग केला आणि त्याच्यातला एक महत्त्वपूर्ण गुण डेव्हलप करून त्यानं त्या मार्केटिंगमध्ये 100च्या 100 प्रती विकल्या. समजतंय ना माझं बोलणं? समजत नसेल तर थांबवतो,
नाही नाही, समजत आहे.
कारण ही सकारात्मक भावना कुठेतरी जपली पाहिजे. या सर्व गोष्टी आपल्याला कुठेतरी काही ना काही शिकवतात, काहीतरी घडवतात, हे सुद्धा महत्त्वपूर्ण समजते. या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडतात. अनेक विद्यार्थी घडतात, पण नेमकं आपण शिकतो काय याच्यावर पण बदल करणं खूप गरजेचं आहे. कारण अनेक विद्यार्थी बघतो मी, कोणी परिस्थितीला दोष देत बसते, कोणी मला चांगले क्लासेस भेटले नाहीत, हे भेटले नाहीत, ते भेटले नाहीत म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत. पण मी एक आणि एक उदाहरण सांगतो. एक विद्यार्थी असतो, म्हणजे प्राथमिक शाळेत असतो तो, चौथ्या वर्गाला असतो. चौथ्या वर्गात असताना रोज शाळेत जातो, सर्वांशी बोलतो, शिक्षक मॅडम सारख्या शिक्षक असतात त्या शिकवतात. रोज सलग महिनाभरचा कालावधी चालतो.
आणि एक दिवस त्यांच्या क्लासमध्ये टेस्ट असते, घटक चाचणी असते. घटक चाचणी होते, सोडवतो तो विद्यार्थी, सर्व विद्यार्थी सोडवतात. आणि त्याच्यानंतर त्याची टीचर त्याच्याकडे एक अर्ज लिहिते आणि हे अर्ज घे आणि तुझ्या आईला देऊन ये. मग तो विद्यार्थी छोटासा तो अर्ज घेतो आणि आपल्या आईला नेऊन देतो. नोटीस म्हणा, नोटीस, हा नोटीस त्याच्या घरी देतो आणि आईला म्हणतो, आई हे नोटीस माझ्या मॅडमने दिले आहे, हे वाचून बघ, कारण चौथीमध्ये त्याला वाचता नाही येत. तर तिच्याकडे देतो आणि आई ती वाचते, तिच्या डोळ्यात खळकून पाणी येतं. तर त्या नोटीसवर लिहून असते की तुमचा मुलगा अतिशय मंदबुद्धी आहे, तो काही शिकू शकत नाही आणि त्याला तो सर्व विद्यार्थ्याला बिघडवत आहे. तर ती आई म्हणते, अरे बाळा, याच्यात लिहून आहे की तू सगळ्यात विद्यार्थी हुशार आहेत, तर तुझी संगत त्या विद्यार्थ्यासोबत लागू शकत नाही, त्याच्यामुळे मी आजपासून तुला घरीच शिकवेल, घरीच सर्व शिक्षण तुझं पूर्ण करेल, म्हणजे 5वी 6वी पर्यंत शिक्षण तुझं घरीच पूर्ण करेल आणि त्याच्यानंतर तू बाहेर शिकायला जा. मग असा तासोन तास अभ्यास घेते. मग तो 8वीला जातो, 8वीत शिक्षण घेतो. मग शिक्षणाची घेत घेत तो सर्व शिक्षण कंप्लीट होतं आणि तो विद्यार्थी म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, मी आता बोलत आहे की लाईट लागून आहे, हा पंखा फिरतोय, सर्व गोष्टीवर आपल्या मोबाईलमध्ये चार्जिंग होत असते. तर त्या व्यक्तीचं नाव आहे थॉमस एडिसन. तर तो विद्यार्थी जो मंदबुद्धी विद्यार्थी असतो तो थॉमस एडिसन असतो, कारण ज्या शिक्षिकेने त्याला मंदबुद्धी म्हणलं होतं तोच एडिसन आता सर्व लाईटीचा प्रकाश आपल्याला दिलाय. तर अनेक वर्षानंतर त्याच्या आईचं देहांत होते आणि त्यानंतर तो एक कबाडलेली पेटी असते, त्या पेटीमध्ये जाऊन तो लेटर तेव्हाची नोटीस बघतो आणि वाचतो. तर त्या नोटीसवर लिहून असते की हा तुमचा मुलगा जो आहे अत्यंत पागल म्हणजे मंदबुद्धी आहे आणि तो पुढे काही शिकू शकत नाही, अशा वृत्तीचा तो नोटीस असते. आणि त्याच्यातून थॉमस एडिसन सुद्धा रडायला लागतो आणि आपल्या आईची प्रार्थना करतो, आई खरंच ग तू मला घडवलं, कदाचित तू जर या माझ्या पाठीवर थाप दिली नसती तर कदाचित मी हा सायंटिस्ट झालो नसतो, असे तो थॉमस एडिसन म्हणतो. कारण आपल्या बुद्धीची जी चालना आहे कदाचित कुठेतरी त्याची बुद्धीची चालना कमी होती आणि ती त्याच्या आईनं भरवली. कुठेतरी आपल्या पण मागे आपल्या आईबाबाचा पण सपोर्ट असायला पाहिजे आणि तो सपोर्ट तुम्ही मिळवून घ्याल अशी पण आशा करतो. कारण या धावत्या जीवनात माणसाला जगणं हे खूप कठीण झालेलं आहे. कारण आपले आई वडील कुठेतरी सामान्य कुटुंबातले शेतकरी, शेतमजूरच आहेत. याच्यामधून आपण नेमकं त्यांच्या परिस्थितीला कसं पुढं आणायचं, कारण त्यांच्या डोळ्यातले अश्रू कुठेतरी कमी झाले पाहिजे, यासाठी आपण शिक्षण घेतलं पाहिजे, ना की आपलं एक एन्जॉय किंवा लाईफमध्ये पैसा कमवायचा आहे, हा कमवायचा, पैसा कमवायचा आहे म्हणून कुठेतरी शिक्षण घेतलं नाही पाहिजे. कुठेतरी आपल्या आई वडिलाचे जे डोळ्यातले अश्रू आहेत ते कुठेतरी कमी झाले पाहिजे, यासाठी आपण कुठेतरी शिक्षण घेतलं पाहिजे. ही सकारात्मक भावना घेऊन आपण कुठेतरी शिकलो तर कदाचित आपल्या त्या परिस्थितीला आपण भारी न पडता कुठेतरी आपण चांगली परिस्थिती निर्माण करू शकतो. अनेक अनेक या देशामध्ये अनेक उदाहरणे आपल्याला बघायला भेटतात, परंतु नेमके आपण त्या परिस्थितीला दोष देत बसलो तर कुठेतरी आपलं मानसिक खच्चीकरण होऊ शकतं आणि आपण त्या भावनेतून, शिक्षणाच्या भावनेतून वळून कोणत्या तरी सामाजिक कार्याच्या भावनेत जाऊ शकतो. मित्रांनो, आपण एक चांगलं शिक्षण घ्यावं ही सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो. कारण या देशामध्ये आताच कोरोनाची पाळी आली. कोरोनामध्ये नेमकं आपण बघितलं काय, तर आपण जे शिक्षण घेत होतो वर्गात बसून घेत होतो, परंतु तेव्हा काय म्हणायचे आई बाबा की बाबा आता तो मोबाईल सोड आणि पुस्तक धर, मोबाईल सोड आणि पुस्तक धर. पण कोरोनाच्या काळापासून जे आता जी व्यवस्था बघायला मिळाली आहे तर ते मोबाईल धर आणि अभ्यास धर, मोबाईल धर.